मनोरमा खेडकर यांना किल्ले रायगडच्या पायथ्याशी असलेल्या हिरकणीवाडीतून अटक. पुणे ग्रामीण पोलिसांनी पूजा खेडकरची आई मनोरमा खेडकरला हिला किल्ले रायगडच्या पायथ्याशी असलेल्या हिरकणीवाडीमधील पार्वती निवास या हॉटेलमधून मध्यरात्री तीनच्या सुमारास अटक केली आहे. काही दिवसांपूर्वी मनोरमा खेडकरने पुणे येथील स्थानिक शेतकऱ्यांना धमकावतानाचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. तसेच तिने पुणे पोलिसांशी हुज्जत देखील घातली होती. या घटनेनंतर मनोरमा खेडकरचा तपास सुरू होता. पोलिसांनी तिच्या शोधासाठी तीन पथके स्थापन केली होती. मनोरमा खेडकरच्या बाणेर येथील बंगल्यावर पोलिसांनी तपास केला होता, परंतु तेव्हा ती आढळली नव्हती. घराच्या गेटवर कुलूप लावले होते आणि फोन देखील बंद होता. अखेर महाडमधील हिरकणीवाडीमधील पार्वती निवास या हॉटेलमध्ये लपून बसलेली मनोरमा खेडकर पोलिसांच्या हाती लागली आहे. रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी असणारे वाडी येथील पार्वती निवास या हॉटेलमध्ये मध्यरात्री छापा टाकून तिला अटक करण्यात आली असून पुणे ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात दिल्यानंतर पुणे पोलीस पुण्याच्या दिशेने रवाना झाले आहेत. रायगडजवळील हिरकणीवाडी येथे मध्यरात्री मनोरमा खेडकरच्या अटकेनंतर तिच्या तपासासाठी पुढील प्रक्रिया सुरू झाली आहे. याबाबत रायगड येथील हिरकणीवाडी परिसरात देखील मनोरमा खेडकर हिने मोठ्या प्रमाणात जमीन खरेदी केल्याची चर्चा रायगड त्रिकोणीवाडी व पाचाड परिसरातील लोकांमध्ये ऐकण्यास मिळाली आहे. मनोरमा खेडकर हिला जमीन घेण्यास, जमिनीची कायदेशीर प्रक्रिया करून देण्यात महाडमधील तत्कालीन प्रांताधिकारी व तत्कालीन रायगड जिल्हाधिकारी यांची भूमिका महत्त्वाची असल्याची चर्चा देखील रायगड परिसरातील हिरकणीवाडीमध्ये ग्रामस्थांच्या तोंडून ऐकण्यास मिळाली. आता पुणे पोलीस तत्कालीन प्रांताधिकारी व तत्कालीन रायगड जिल्हाधिकारी यांची चौकशी करणार का, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे. जर पुणे ग्रामीण पोलिसांनी निपक्षपाती चौकशी केली तर रायगड परिसरात रायगड किल्ला बेकायदेशीररित्या जमीन घेणाऱ्या महसूल खात्याच्या अधिकाऱ्यांची बेनामी प्रॉपर्टी किती आहे याचा उलगडा या निमित्ताने होऊ शकतो.